तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एस सी कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून द्या, कारण तुमच्यासाठी डॉक्युमेंटबाबत सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. परंतु या योजनेचा लाभ घ्यायसाठी आणि बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो S T, O B C, V J, N T B, N T C, ठीक आहे ना, त्यानंतर S B C, S C B C, त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील विद्यार्थी जो कोणी असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा विद्यार्थी मित्रांनो, कारण त्यांच्यासाठी हे दोन डॉक्युमेंट सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ते खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय तुम्हाला जर एक्झाममध्ये शंभरपैकी शंभर जरी मार्क मिळाले तरी तुमचं सिलेक्शन होणार नाही. तर ते काय डॉक्युमेंट आहे आणि हे सर्व डॉक्युमेंट आपण एकदा चेक करणार आहोत. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट लागेल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर दोन पासपोर्ट साईज फोटो, फोटो जे आहे विद्यार्थी मित्रांनो ते तुम्हाला लेटेस्ट लागणार आहे, म्हणजे नवीन फोटो तुम्ही काढून ठेवा, बॅकग्राऊंड व्हाईट असला पाहिजे, व्हाईट. त्यानंतर दहावीचे प्रमाणपत्र, त्यानंतर बारावीचे प्रमाणपत्र, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र विद्यार्थी मित्रांनो एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यानंतर पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र बंधनकारक नाही. आणि अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र एस सी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी, अनुसूचित जातीचे तुम्ही ज्या कॅटेगरीतील विद्यार्थी असाल त्या कॅटेगरीतील तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटसोबत कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा लागणार आहे. एस सी कॅटेगरीतील विद्यार्थी सोडून, एस सी कॅटेगरीतील विद्यार्थी सोडून इतर कोणत्याही कॅटेगरीतील तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. सोबतच तुम्हाला तीन वर्षाचा विद्यार्थी मित्रांनो उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्यानंतर किंवा तुम्हाला नॉन क्रिमिनल लाग लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आताच काढून ठेवून द्या विद्यार्थी मित्रांनो, कारण विद्यार्थी मित्रांनो मागच्या वर्षी खूप विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होऊनसुद्धा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कास्ट व्हॅलिडिटी किंवा उत्पन्नाचा दाखला तीन वर्षाचा मिळाला नव्हता विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे त्या त्यांना बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत शिष्यवृत्ती मिळालेली नाही. तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जर आतापर्यंत ही कास्ट व्हॅलिडिटी काढलेली नसेल तर आजच तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण दोन दिवसा अगोदर बार्टीची नोटीस आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण योजना लवकरच लिंकसुद्धा प्रोव्हाइड करून देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो लवकर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुढील आपण माहिती जाणून घेऊ. फक्त एस सी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना सवलत आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही. इतर कॅटेगरीतील कोणत्याही महाज्योती असो, टी आर टी I, सारथी, अमृत कोणत्याही संस्थांना कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे, ठीक आहे. त्यानंतर एम पी एस सीचे प्रिपरेशन करत असाल तर पदवी आणि पदव्युत्तर पदवी बंधनकारक नाही आहे. अर्जदाराचे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर डोमेसियल प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर अर्जदाराचे पॅन कार्ड बंधनकारक नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तुमचे बँक जे आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणाचं पोस्टाचं बँक अकाउंट असते, कोणी कॉपरेटिव्ह बँकेचं अकाउंट असते, चालत नाही. तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेचा म्हणजे एस बी आय बँकेचा किंवा सेंट्रल बँकेचा यांसारख्या बँकेचा अकाउंट तुम्ही ओपन करा विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्हाला स्टायपंडबाबत खूप दिक्कत होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रॉब्लेम जाऊ शकते, ठीक आहे. त्यानंतर दिव्यांगत्व जर तुम्हाला असेल तर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर अनाथ असेल तर अनाथचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागणार आहे आणि आठ वर्षापेक्षा कमी उत्पन्न तुम्हाला असलं पाहिजे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र व प्रवेश अर्ज हे तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो.
तर तुम्हाला या योजनेमार्फत एक्झॅक्ट अपडेट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. शंभर टक्के शुअरिटीसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचं मी सिले माझं सिलेक्शन झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचंसुद्धा सिलेक्शन मी इझिली करून देईन या योजनेसाठी. ठीक आहे, लवकरच आपण पी वाय क्यू सेशनसुद्धा चालू करून देऊ विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर. इझी एक्झाम असते विद्यार्थी मित्रांनो. फॉर एक्झाम्पल सपोज पोलीस भरतीची एक्झाम आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या एक्झामपेक्षा थोडीशी लेवल डाऊन असते विद्यार्थी मित्रांनो या एक्झामची. ठीक आहे, तुम्ही जेव्हा पेपर देसाल नवीन विद्यार्थी तर तुम्हाला माहीत पडून जाईल, किंवा तुमचे जर भाऊ बहीण एक्सपिरियन्स विद्यार्थी असेल तुमच्याजवळ ज्यांनी यांसारख्या योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यांनासुद्धा तुम्ही विचार करू शकता, विचार विनिमय करू शकता. तर या योजनेचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम नक्की प्राप्त करा. बार्टीची ॲड आलेली आहे, लवकरच महाज्योतीची, सारथीची, अमृतची आणि यांसारख्या संस्थेची, आर टीची, मार्टीची यांसारख्या संस्थेची यासुद्धा ॲड येणं स्टार्ट होऊन जाईल. सध्याच आलेली नाही आहे विद्यार्थी मित्रांनो इतर संस्थेचा. त्याचं रिझन असं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण मागची जी बॅच होती त्यांचं प्रशिक्षण सहा महिन्याचं होतं, तर काही संस्थांना, काही अकॅडमींना विद्यार्थी मित्रांनो त्यांचं लास्ट मंथचं पेमेंट अद्याप मिळालेलं नाही आहे, त्यामुळे डिले होत आहे विद्यार्थी मित्रांनो ही प्रोसिजर. पण पेशन्स ठेवा, लवकरच ही भरतीसुद्धा येऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. आणि अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिवलग मित्रांना, फॅमिलीला नक्की शेअर करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.